नमस्कार मित्रांनो, आपल्या टायपिंग सिरीजमध्ये तुमचं पुन्हा स्वागत आहे. आज आपण Day 2 दुसऱ्या दिवसामध्ये Home Row दुसरा भाग शिकणार आहोत. आजचे अक्षर आहेत A S D F G F आणि सेमिकॉलन L K J H J. आपण मागील व्हिडिओमध्ये पहिला दिवस आपण Home Row कशी हाताची पोझिशन कशी ठेवायची आणि टायपिंग कशी करायची हे शिकलो होतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला दोन अक्षर जोडायचे आहेत, H आणि G. Okay, तर हे टायपिंग करण्यासाठी सर्वात पहिले आपल्याला मागील व्हिडिओ बघावा लागणार किंवा मागील जे आपण शिकलो होतो पहिल्या दिवशी ते महत्त्वाचं असतं. आता आपण Home Row ही शिकण्यासाठी आपल्या हाताची पोझिशन सर्वात पहिले व्यवस्थित ठेवावं लागते. A S D F semicolon L K J इथपर्यंत आपण असा ठेवला होता हात. ओके, आता लक्षात ठेवा, याच्यामध्ये आपल्याला हे दोन ॲड करायचे आहेत. हे दोन ॲड करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, लक्षात ठेवा, आपण करंगळी, अनामिका, मध्यगा आणि तर्जनी अशा आपण पोझिशन ठेवली. ओके, त्यानंतर इकडं little finger, ring finger, middle finger, index finger ही अशी हाताची पोझिशन होती. याला होम रोमध्ये इम्पॉर्टंट ही जे पोझिशन असते, सुरुवात इथनंच होते टायपिंग शिकण्याची. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये फक्त आपल्याला हे दोन ॲड करायचे. ओके, आता हे टायपिंग कसे करायचे लक्ष द्या. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दुसरा व्हिडिओ आहे, याच्यामध्ये आपल्याला सर्वात पहिले आपल्याला याच्या हाताची ही पाठ करता यायला पाहिजे. पहिले आपल्या हाताची ही पोझिशन व्यवस्थित लक्षात ठेवायला पाहिजेत आणि ती पाठ असायला हवी. ओके, आपण पहिल्या दिवसामध्ये शिकलो होतो A S D F space J K L semicolon असं शिकलो होतो. ओके, हे जर तुम्हाला सोपं जात असेल तर इथनं सुरू करा. एच जे पण हे थोडं अवघड जाणार, म्हणून तुम्ही आज माझ्यासोबत प्रॅक्टिस करा. मी जसं टायपिंग करतो तसं टायपिंग करा आणि माझ्यासोबतच म्हणा. ओके, तर सुरू करूयात. A S D F G F space semicolon L K J H J परत. ओके, लक्षात ठेवा, टायपिंग करताना जी वरती जायचं आणि परत वापस यायचं. आणि हे जे आपलं हे नाही, हात उचलायचा ना असा. ओके, हा उचलून इथे न्यायचा नाही किंवा हा हात उचलून इथे न्यायचा नाही. हा होम रोवरतीच व्यवस्थित ठेवायचा. जे आपल्या कीज आहेत होम रोवरती, ही पोझिशन कधीही उचलायचा नाही हात. हात जर आपण उचलला तर आपली पूर्ण टायपिंग चुकते, कारण की पहिलीच प्रॅक्टिस करताना हळूवार करायची, व्यवस्थित करायची, समजून घ्यायची आणि हाताला ती सवय लावायची. आता हात रिलॅक्स एकदम व्यवस्थित हात ठेवायचा. A S D F, हात बोट उचलून फक्त बोट उचलायचं, जी वरती न्यायचं, प्रेस करायचं आणि परत उचलून वापस न्यायचं. ओके, लक्षात ठेवा, उचलून परत वापस न्यायचं. त्यानंतर स्पेस द्यायचा. सुरुवात आपण इकडनं करू, करंगळीकडनं. ओके, सोपं जाईल तुम्हाला.
Semicolon L K J H आणि जे. काय करायचं आहे, एचवरती असं प्रेस करायचं, परत वापस न्यायचं. ओके, आता माझ्यासोबत म्हणायचं A S D F G F space semicolon L K J H J space A S D F G F space semicolon L K J H J A S D F G F space semicolon L K J H J. त्यानंतर स्पीड थोडीशी वाढवायची. ओके, थोडंसं प्रॅक्टिस करताना लक्षात ठेवायचं, चुका होत असतात. कधी कधी एक बटन प्रेस करायला गेलो तर आपण काय होतं आहे, दुसरी की प्रेस केली की ती एक बटन दाबलं जातं आणि पूर्ण की पूर्ण टायपिंग आपली चुकते. तरी चुका झाल्या तरी हरकत नाही, चुका होत असतात आणि त्यांना आपण शिकत असतो. आता एक छोटासा टेस्ट घेऊ आपण. टाईप करायचं असेल तर आपण काय करणार, थोडीशी स्पीड वाढवायची. A S D F space semicolon L K J H J space A S D F G F space semicolon L K J H J space A S D F G F space semicolon L K J H J space A S D F G F space semicolon L K J H J. आता हे आपण शिकलो तर एकदम बेस्ट अशी प्रॅक्टिस जर की तुम्ही केली तर तुम्हाला हे पूर्ण टायपिंग करता येणार. खूप छान मित्रांनो, आज आपण होम रो प्रॅक्टिस इथेच संपते. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण टॉप रो QWERT सुरू करणार आहोत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुढच्या व्हिडिओत भेटू.